आज केली मी रक्षाबंधनची शॉपिंग आणि कुणा कुणाला राखी बांधली. रक्षाबंधन असल्यामुळे सकाळी सकाळी उठून देवपूजा केली. त्यानंतर गेलो आम्ही मार्केटमध्ये आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर मला सपने भेटली आणि सोबत तिचे मिस्टर पण होते आणि माझी पायल्या पण होती. खूप दिवसानंतर भेटलो, त्यामुळे खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या आणि मार्केटमधून खूप साऱ्या राख्या घेतल्या. राख्या घेऊन आलो घराच्या दिशेने आणि घरी येऊन बघते तर काय, देवाभाया पण प्रकट झाले होते. मग त्यांचं औक्षण केलं, राखी बांधली आणि देवाभायाला पैसे नाही तर गिफ्ट द्या म्हणून त्यांच्या मागे लागले. देवाभायानं खूप सारे पैसे मोजले, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, हजार.
अनवरच्या खिशातले दोन तीन हजार रुपये, वा वा वा.
बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है, तू जा रे जा.
आणि इथे थोडासा रागीट फेस केला तर लगेच देवाभाईनं चॉकलेट दिले खूप सारे आणि सोबतच एक छोटंसं गिफ्ट दिलं. माझ्याकडे अशी एकही हँड पर्स नव्हती. Thank you देवा भैया. आर्यन, रुद्र आणि काना तिघांचं औक्षण केलं आणि तिघांनाही राखी बांधली. आणि हा आहे बघा माझा सख्खा भाऊ, ज्याला आम्ही दवाखान्यातून उचलून आणलं होतं, लय रडू लागला होता म्हणून. ह्याचं पण औक्षण केलं आणि ह्याला राखी बांधली आणि पैसे दे म्हणतात तर ह्याला गरीबासारखे दोनशे रुपये काढून दिले. आणि तुमच्या भावाला कुठून उचलून आणले हे पण कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आणि आमच्या बबलीने पण गोट्याला राखी बांधली.